बकासुर बरोबर मी काल पण होतो, आज पण आहे आणि उद्या पण राहणार.
हा.
पुढचं मैदानामध्ये मुळे मी तिकडे जात नाही. बाकी मैदान आहे ती, त्या मैदानात 100% बकासुर आणि आमच्या वासरा नियोजन 100% होईल.
हा.
म्हणजे तो देव आहे, देवा फक्त श्रद्धा ठेवायची.
हा. हा.
बकासूरनं माझी लाईफ सगळी पूर्णपणे बदलली.
काय काय म्हणजे काय? नमस्कार.
नमस्ते.
लय दिवस झालं, मला वाटतं महिनाभर झालं पक्क्यावर दिसलाच नाही अजिबात.
<laughs> असं काय नाही, इकडे गावाकडे मैदान चालू आहे आपल्या भागात, कराड भागात मैदान पुकरा बिकरा असते, त्यामुळं नाही नाही हो, असं काय नाही,
मग? हा. बकासूर गेलाच नाही का? बाकी हा, तरी बाकी दिसला नाही, कमेंट मध्ये माणसं होते.
असं काय नाही. असते मामाचा फोन बस काय असतोय,
हा. हा.
असं काय नाही.
म्हणजे आपलं असतं का आदन मधनं चालू?
नाही, फोन रोज असतात मामांचे, रोज 5-6 फोन असते, मोबाईल फोन असते, असा काही विषय नाही आपलं.
हा. हा. आता दुसरं तर तुमचं पळतंय चांगलं, बकासूर तुम्ही असता. कधी आहे का कसं नियोजन घरच्या गाडी बिडीत आपल्या?
नाही करू, 100% करू.
हा.
येणाऱ्या काळामध्ये आता नाही का एप्रिलच्या एंडिंगमध्ये आमच्या गावच्या आजूबाजूचे मैदान आहे ती, त्या मैदानात 100% बकासुर आणि आमच्या वासरा नियोजन 100% होईल.
हा. हा.
म्हणजे त्यात कुठलीही काही शंका नाही.
म्हणजे आपली एक प्रकार घरची गाडी सर पळेल आहे का नाही?
घरची 100% गाडी पळेल घरची पण
कारण लय जणांची इच्छा असते की तुम्ही बकासूर बरं आहे, म्हणजे आपली घरची वस्त्र पळली पाहिजे आहे ना, थोडाफार का होणार पण.
नाही. बकासुर बरोबर मी काल पण होतो, आज पण आहे आणि उद्या पण राहणार.
हा.
पुढचं मैदानामध्ये मुळे मी तिकडे जात नाही. बाकी म्हणजे मी माझी फॅमिली पण असले, मी तिकडे राहायला तर गावाला आलो या, त्यामुळे मीच गावाला आहे, त्यामुळे जात नाही.
बरोबर. हा. हा.
बाकी काय दुसरा कुठला मनामध्ये कोणी गैरसमज शंका कमेंट मिळते बरेच या, पण ते कोणी काय हे करू नका.
हा. सर ती तुमचं वासरू आणि बकासूर तरी कधी दिसला एका जोट्यात?
एप्रिलच्या एंडिंग मध्ये 100%.
म्हणजे केलंय तुम्ही तसं नियोजन?
हा, म्हणजे आता मैदान आमच्या आता आमच्या भागाचे मैदान चालू होतील ना, ज्योतिबाची पालखीचं यात्रा चालू झाली की आमच्याकडे यात्रा सुरू होते.
हा. हा.
आता आमच्या भागात यात्रा सुरू झाली की मग ते आपण एखाद्या मैदानात पळवणार 100%.
म्हणजे बरं आहे आपलं, म्हणजे एक प्रकार तुमची घरचीच गाडी सर आहे का नाही?
घरची घरची गाडी पळवणार
तर बकासूर बद्दल काय सांगाल दोन शब्द? आता तर मला वाटतंय हायच प्रत्येक फायनल मध्ये हायच आहे का नाही?
आहे. तो देव आहे, देवा फक्त श्रद्धा ठेवायची, बाकी काय नाही.
हा. हा.
देव आहे तो देव, त्याचं फळ किंवा
तुम्हाला सर माणसं अशी आधी पण ओळखत होती, पण आता कसं बरेच ओळखायला लागले सर बकासूरमुळे.
नाही, बकासूरनं माझी लाईफ सगळी पूर्णपणे बदलली.
काय काय म्हणजे काय सांगा थोडं?
बकासुर बदल जे आता मी आहे ना, म्हणजे मला आता जे बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढी मोठी इज्जत मिळाली आहे, माझं नाव झालंय, त्याचं फक्त एकमेव कारण आहे फक्त बकासुर, बाकी दुसरं काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
समाज क्षेत्रामध्ये माझं नाव आहेच.
ओके, बरोबर आहे.
मी समाज क्षेत्रामध्ये फार जुना माणूस आहे किंवा नाही का, पण त्याच्या पलीकडची मोठी ओळख मला बकासूर दिली.
2 मिनिटं चालेल.
हा, होय का? किरण दादा काय सांगाल आता?
बोला.
एक प्रकार मला वाटतं माझ्यावरच कॉलेजला वाईस पुढं होता, तिथनं ती या बैलगाडी क्षेत्रापर्यंत आणि इज्जतीचा प्रवास झाला, खरं सांगतोय ना, त्याबद्दल काय सांगाल किरण दादा?
नाही, कसं आहे माहिती आहे का, कुठली पण गोष्ट करायची म्हटली का नाही, एखाद्या क्षेत्रात जरी प्रसिद्धी मिळाली त्या क्षेत्रामध्ये थोडक्यात काही बारकाने विचार केला का नाही, कुठल्या पण गोष्टीला परिश्रम करायला लागते.
हा, बरोबर.
आणि आपलं जर का आपल्या कामात जर का प्रामाणिकपणा असला तर कुठल्या पण गोष्टीचा चीज मिळतं. कुठलं पण कार्य करा तुम्ही, कुठलं पण काम करा, फक्त त्या कामात आपला प्रामाणिकपणा पाहिजे.
आणि सर तुमची टीम वर असते, तुम्ही किरण दादा आपलं पवन दादा एकत्र असता की नाही? बसवते सगळे चेष्टा मस्करी करून सगळं सगळं.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ह्यो नाद म्हणजे आत्ता आहे की आत्ता म्हणजे बंदीच्या अगोदरपासून म्हणजे आम्ही पण असं काय नाही, म्हणजे आमचं नाव झालं, आम्ही पण असं लय खडतर प्रवास केलाय.
हा. बरोबर, माहित आहे मला तर माहित आहे.
खडतर प्रवासात आम्ही का नाही असं वर आलाय. आणि म्हणजे असं काय नसतं रणजित, हे आमचं पहिल्यापासून का नाही जरी रक्तात नसलं का नाही, आमचं नातं म्हणजे सख्या भावापेक्षा पलीकडचं आहे. त्यामुळं आम्हाला असं काय वाटत नाही जरी तो तिकडे असला का नाही, एक दिवस तिकडे गेला दुसरा आमचा फोन आला, बाबा इकडे करायला तिकडे काय करते असं असतं.
<laughs> सर काय सांगाल या दोस्तीबद्दल?
त्याच्यामुळं
तुम्ही हो पवन दादा म्हणा, आज
आम्ही तिघं बी जर कुठं लांब असलो नाही, आम्ही तिघं कुठे कुठे जर असलो असं 2-3 दिवस नाही भेटलो आम्हाला एकमेकाला फोन करतो की आपण उद्या भेटायचं.
त्रिकुट आहे का नाही? हा हा
आम्ही असं कुठे फिरायला फिरायला जायचं नियोजन करतो, असं काय बी करतो. आमच्या घरात तिघांचंही नाही, फॅमिली रिलेशन आमचं फार मोठं आहे.
अरे वा,
आम्ही तिघं एकत्र असतो, म्हणजे सुख असो दुःख असो कुठलीही गोष्ट असो, कोणाचं काय पडती बाजू असेल किंवा काय असेल, आम्ही तिघं एकमेकाला कायम खंबीरपणे आम्ही उभं असतो.
कारण बघतो तुमचं त्रिकुट कंटिन्यू असतं ना किरण दादा, बाई कुठं जाईल तिथं. आता तर मला वाटतं आपल्या गावात तुम्ही ती गायचंच जाईल तिथं.
आम्ही तिघं एकमेकाला का नाही चेष्टा करतो, मस्करी करतो, एकमेकाचे हे करतो आम्ही, पण आम्ही तिघं कायम एकत्र असतो. हो होतो की सकाळी आम्ही लवकर एकत्र बसलो होतो, परत मग स्टेजवर गेलो.
ओके. हा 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 तुमचं आणि त्या किरण शेटचं वासरू काय आता कंटिन्यू एक चालू आहे सर, काय सांगाल त्याबद्दल?
संभावती किरण चांगलं, त्याचं यश आहे, होतोय आपला एक नंबर.
हा हा कंटिन्यू चालूच आहे ना पण विंगाच्या मैदानापासून सर आपलं वासरू ते.
तो तिसरा एक दोन एक नंबर झालं आणि एकदा 2 नंबर झालाय.
हा आता काशेगाव नंतर बकासुर कुठल्या मोठ्या नियोजन दिसेल काय?
आज पाहिला वडकीला, आज 5 नंबर केलाय.
हा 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 हा
गटशी मी चांगली पाहिली गाडी, फायनल थोडंसं हे झालं, गाडी कमी पाहिली, त्यामुळे गाडी फायनल गोळा झाला.
फायनल राहील. ओके ओके सर, आता कधी जातं बघा तुझ्या कॉटेवर काय कसं किती दिवसात?
नाही मी इथनं मैदानाला गेलो समजा जातो घरी, घरी गेलो की मग गोट्या जाऊन बसतो बसतो.
हा हा
जाणे नसते असला काय विषय नाही, फक्त आपलं थोडंसं आमच्या कडा भागाचं मैदान सुरू झाली ती मैदान पुकरायला आता शेवटी भागात असल्यामुळे मैदान पुकरायला जायला लागतंय, त्यामुळं दिसत नाही.
हा बरोबर बरोबर.
बाकी काय कुठला विषय नाही किंवा काय नाही.
नाहीतर आपलं असतं सगळ्यांना असं वाटतं कोणाला.
नाही नाही असं काय नाही, रोजचं आमचं बोलणं बिलणं पायऱ्याच्या संदर्भात एखाद्या स्पष्टीकरण म्हणजे नाही का काय असेल ते पायऱ्यावरती मामा फोन असतो, मामांचा चाचाचा फोन असतो.
हा
आता अमरला 2 मीच तिकडे लावून दिला अमरला गाड्या न्यायला.
हा हा
हा
तरी सर आता या वासराचं कसं कसं नियोजन कराल किरण शेटकडे ते?
नाही वाचतो त्याला असते ते नियोजन करतो बऱ्यापैकी.
हा
अजून थोडस नाही का थोडं राबून दे,
हा
थोडे दिवस राबला की मग पुन्हा आपण चांगला बैल करायचा.
सर आता असं वाटतंय का तुम्हाला एवढे तुम्ही वासर तुम्ही आणि किरण शेट आहेत, किरण शेट तीच नाव करते असं वाटतंय जरा?
नाही पळते ते वासर.
हा
महत्वाचं म्हणजे आता गेले 2-3 दिवस झालं, 2-3 महिने झालं वासरं चांगलं पळते, बाकी अजून पळते, पण जी पळते ते थोडं वाच लक्ष द्यायचं, बाकी थोडी आदत आहेत ना बारकी आहे.
हा कारण तुमच्या दावणीला बरेच किरण शेट बैल आहे ना, बरेच वासरं घेतली बितली आहे ती का काय काय दिली.
नाही कसं आहे माहिती आहे का, प्रामाणिकपणे कष्ट आणि जर का नीतिमत्ता चांगली असते का नाही, फळ भेटा थोडं वेळ लागतं, पण फळ आपलं निश्चित आपल्याला निश्चितपणे भेटतं.
हा हा
फक्त आपण प्रामाणिक कष्ट करणं पण काळाची गरज आहे.
आता बघ समालोचक करत करत वासराला तुम्ही खाली पण दिसता किरण शेट आम्हाला.
नाही शेवटी नाद आहे म्हणलं केलं, शेवटी आपल्या म्हणलं आपलं करायला असायचं कशाला, आपलं आपण केलं तर आपला नाद होणार आहे ना.
बरोबर. हा हा
आपण थोडं दुसरं म्हणणार आहे बाबा आपला चकडा उचल, आपला चकडा आपल्याला उचलायला लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे किती काय केलं तर नाद नाद आहे का नाही?
ना आता पुढे काय शेवटी आपण नाद करा म्हणल्याची जिथं कमी कमी गोष्ट पडेल, जिथं कमतरती बाजू असेल ती आपण बाजू नक्कीच आपण उचलली पाहिजे.
कसं कसं राहील इथनं पुढे वासराचं नियोजन? हे सरांना तुम्ही करता का तुम्हीच करता आता सगळं?
आता काय नाही, तसं काय नसतं. जर आदल्या दिवशी फोन करतो, बाबा या दिवशी वासरा मैदानात नियोजन झाले, त्याचं काय नसतंय.
हा हा
काय काय कर कुठलं काय आपलं चालेल का, ओके आहे का पायरा चांगला, एवढंच, बाकी काय नसतंय त्याचं.
होतं का कधी कधी किरण शेट या मैदानात पुकराय बी तुम्ही आहे, वासरू बी तुम्ही आहे, सगळं होतं का नियोजन आपलं करायचं म्हणल्यावर?
हा असतं आता काही काही वेळ जाऊन तर तिथे वाचतंय, पण आपलं मागचं टीम वर्क मोठं आहे ना, म्हणजे पोरं असेल बरोबर, त्याच्यामुळे काही टेन्शन येत नाही.
हा. आणि किरण शेट कसं कसं नियोजन राहील तरी वासराचं? कारण हळूहळू चर्चेत लय यायला लागले.
आता काही पळायचं का आठवड्याभरानं, काल पण एक नंबर झालाय, एक आठवड्यानं अजून एकाच
हा. मला वाटतं विंगापासून एकच चालू आहे ना, फायनल राहिले एकच करते का तसं?
हो, त्याच्या अगोदरच्या मैदानात 2 नंबर केला ना, त्या दिवशीच्या मैदानात 1 नंबर केला, काल 1 नंबर केला.
हा हा हा
आता 5-6 दिवस होती पण आजारात नाही झालाय, त्याच्या मागे लागायला आपलं त्याच्या ठेक्यानं आपलं हे करायचं.
हा हा.
पवन नसतं, पवन भारी माणूस आहे.
कारण आपलं मला पण सांगतो पर्सनली फोन दादा लय सपोर्ट असतो म्हणून म्हटलं. सर अजून काय सांगाल बैलगाडी क्षेत्राबद्दल थोडक्यात काय सांगाल किरण दादा सारखी माणसं?
नाही, बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे, असंच चाललं पाहिजे. या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आम्ही सगळे त्याला देव मानतो. बकासुरला एकच चरण आहे, त्याची प्रार्थना आहे सगळ्यांना असंच खुश आनंदी सुखात ठेव आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हसू, परत एकदा सगळ्यांच्या तोंडावर हसू येऊ दे, एवढीच बकासुरच्या प्रार्थना करतो.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.